शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये गहू या पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कशा पद्धतीने घेऊ शकतो व जास्त उत्पन्न निघण्यासाठी आपल्याला गव्हामध्ये कोणत्या उपाययोजना कराव्या लागतात त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी धनराज महिंद आणि आपण पाहताय कृषिमित्र धनराज हे चॅनल. शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल, या प्लॉटमध्ये आपण नुजुविडो सीड्स या कंपनीच्या गव्हाची यामध्ये पेरणी केलेली आहे. पेरणी करून आज सरासरी 15 दिवस पूर्ण झालेला आहे. तर यामध्ये आपण गव्हाचे जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी आपण आता उद्या एक स्प्रे घेणार आहे. तर त्या स्प्रे कोणता घ्यायला पाहिजे जेणेकरून गव्हामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न निघण्यास मदत होईल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, जेव्हा गहू हे 10, 15 ते 20 दिवसाचे झालेले असतात तेव्हा गव्हामध्ये फुटवे अधिक निघण्यासाठी आपल्याला यामध्ये एक फवारणी करायची आहे. त्या फवारणीमध्ये सर्वात प्रथम आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं आहे, कारण गव्हाची सुरुवातीला गव्हावरती काही थ्रिप्सचा अटॅक होत असतो. तर त्या थ्रिप्सचा नायनाट होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लॅमडा सायलोथ्रिन हा घटक असणारे कोणत्याही कंपनीचे कीटकनाशक आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला गहू या पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी तसेच वाढ होण्यासाठी 1261 या खताचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याचा वापर करत असताना 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला सरासरी 80 ते 100 ग्राम 1261 वापरायचा आहे. त्याचबरोबर कराटे वापरत असताना आपल्याला 20 लिटरच्या पंपसाठी 30 मिली घ्यायचं आहे. याचबरोबर आपण एखादं बुरशीनाशक घेऊ शकतो, कारण शेतकरी बंधूंनो सध्या सगळीकडे धुई थंडीचं वातावरण आहे आणि अशामध्ये पानावरती जे दवस असतं सकाळी दवबिंदू, त्यामुळे त्यामध्ये करपा वगैरे येण्याचे जास्त चान्सेस असतात. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एक बुरशीनाशक वापरायचं आहे. त्यामध्ये आपण स्वस्तातील कोणतंही एक बुरशीनाशक वापरू शकतो, ज्यामध्ये मेनकोजेब आहे 63% मधील किंवा आपण कार्बनडिझम आहे, बाविस्टीन म्हणतो त्याला, किंवा साप आहे, या दोन्हीचं कॉम्बिनेशन असणार आहे. असं कोणतंही एक कीटकनाशक आपण बुरशीनाशक आपण फवारणीमध्ये घेऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारची एक फवारणी आपल्याला पहिल्या 15 ते 20 दिवसाच्या पिरियडमध्ये घ्यायची आहे. यामध्ये जर तुम्ही एखादं टॉनिक वापरलं तर यामध्ये गव्हामधील पिवळेपणा कमी होऊन जबरदस्त हिरवेगारपणा येतो व त्याचबरोबर यामध्ये वाढ झपाट्याने होण्यास मदत होते. या ठिकाणी जर टॉनिक वापरू इच्छित असाल तर PI industries या कंपनीचे आपण बायोविटा एक्स वापरू शकतो किंवा आपण स्वरूप ॲग्रोकेमिकल या कंपनीचे G5 हे टॉनिक वापरू शकतो. G5मध्ये आपल्याला humic acid, amino acid, seaweed extract अशा प्रकारचे आपल्याला 5 घटक मिळतात, त्यामुळे आपण त्याचाही वापर करू शकतो. टॉनिकचा वापर करत असताना सरासरी आपल्याला 30 ते 40 मिली 20 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण उद्या आपल्या या प्लॉटमध्ये फवारणी घेणार आहोत. याचे रिझल्ट कसे येतात हे आपण पुढे एक 8 ते 10 दिवसानंतर एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला या फवारणीचे रिझल्ट कसे येत आहेत ते मी तुम्हाला नक्कीच नवीन व्हिडिओमध्ये कळवेल. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असले बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या फेसबुक प्रोफाईलला फॉलो करायला विसरू नका.